मामा, बैल आता किती दिवसांनी द्यायचं तुमचं? नाही चालतं नाही. आता जर तुम्हाला पैसे करायचं, बैलात पैसे करायचे नसेल तर एक नाव करायचं परत.
राखायचंच.
हा, गयाला बैल ठेवायचा.
तांडूरचा.
सिद्धापूर खाणीचा बैल आतापर्यंत बरीचशी बैल झाली, त्यात नाही की वेगळ्या पद्धतीचा बैल होणार आहे.
हां.
हा.
वेगळ्या पद्धतीचा.
हा, बैला छाती रुबाब. जुना बैल जे काशीद मास्तरकडे होता का?
थैल्या.
हा, काय नाव त्याचं काय
थैल्या थैल्याच. मला तेच सिस्टीम वाटल्या.
हा.
छाती आत्ताच बघा वासराला केवढे.
आणि बैलाची नजर एक नंबर बैलाची. त्या वयात बैल कपाळाच्या आट्या पाडून बैल उभा राहतो ह्या वयात. आता ही बैलाचं वय काय सांगाय मला?
डोळं फाकून.
त्या वयात 8-7 महिन्याच्या पिल्ला जर असा बैलाची नजर असेल तर पुढं काय बैलाची नजर कधीच फेल जाणार नाही बैला.
आणि बैल घट दगडा गोटी घेऊ.
मामा, बैल ओळखायला बैलाचं वय योग्य आहे ना?
नाही नाही, एक नंबर वय.
मग शहाण्या माणसाला बैल ओळखायला वय.
नाही नाही, मी लहानपणी मी एकदा तुम्हाला बोलून दावलं होतं मामा.
हां.
आतापर्यंत तुम्ही बैल गया पाळल्या, पण सर्वापेक्षा की वेगळा बैल होणार होता. हा, महिन्यात असताना मी हे सांगितलं त्यावेळेस बैलाचं वर्णन सांगितलं.
पण कलर त्यावेळेला हरणा होता मामा.
कलर होता पण कोसा येणारच होता ना.
हां.
बारीक टिपक कोसा कलर हरणा वाटत.
होय बाबा, आता नावं ठेवायसारखी एखादी गोष्ट.
नाही नाही नाही, कुठल्याही वळू आल्याने कुठल्याही जाणत्या माणसाने एखाद्या येऊन ही बैल इथं चुकतोय म्हणून सांगू द्या बघू. कुणी येऊन सांगू द्या इथं बैल थोडासा चुकणार आहे.
जागा सोडल्यावर बैलाचं रूप वेगळं दिसतं ना.
हा.
आता आल्यापासून कसा दिसत होता?
बांधण्याचं तुमचे जरा तिथंच बांधण्याचं सर्वात एक नंबर पाहणार बघा.
बाबा, मोरकी काढा बघू एक दोन. सिद्धापूर खानीत.
हा, आता जेवढी वासर आहेत सिद्धापूर खाणी सर्वाकडे बैल आहेत, नाहीच नाही.
हां.
पण सर्वापेक्षा ही एक वेगळ्या पद्धतीचे हे रेकॉर्ड म्हणा.
ह्या बैलाच.
हा.
म्हणजे काय अप्लाय म्हणून म्हणायचं नाही.
नाही, ही बैल आहे त्याड.
काय नावं
आता ह्याच्या अगोदर तुमची बैलच होती, मी तुमच्या बैलाला काय नाव ठेवलं नाही का पहिल्या बैलांना?
होय, ठेवलीत की.
पण ह्या बैलाला जे बैल आहे, जे वासरू आहे त्याला हायच म्हणलं पाहिजे. भले तुमचा असू द्या, माझा असू द्या, ना एखाद्या गरीबाचं कुणाच बी असू द्या, एखाद्या मोठ्या माणसं बशवीराजाला ज्याचा हाय त्याला हाय म्हणलंच पाहिजे. बैल म्हणजे बैलच. या बैलाची वासरच फेल जाणार आहे माझ्या बुद्धीनं, कारण मी आतापर्यंत पुणेवाल्याला कितीतरी वासरं दिली, जे सर्वांच्या बैलाची देऊन बघितली, पण ही बैलाचं पाय जे आहे ना, पळायच्या बैलाला ही पाय ही शिपूट त्यात लांडा आणि बैलाला मेन छाती लागते पळायला. छाती बैलाला कमी झाली ना, बैल कधीच दम काढत नसतो, पळायला स्पीड त्याचं कमी येतं. ही चौक तर असा ही चौक आता तुमची सिद्धापूरला आहे बरीचशी बैल आली, ही चौक आहे का बैलाला कुठली?
सिद्धापूरला आणि बैलांना.
हा, ही चौक आहे का मला जरा सांगा. मी सर्वांच्या बैला घरी जाऊन आलो.
बर.
त्या बैलाचा चौक एक वेगळ्याच पद्धतीने. हा, आता बैल कसा दिसतोय?
बैल उभा करतानाच बालाजी मी मागाशी उभा केला तसाच बैल उभा करायचा.
मामा आता बैल बघा.
होय, गप गप ए. कंड्याला नाही इसनील धराई नुसतं इसनीला नाही खाली मान लागतो. हो, ए, गप गप.
दाल पडाल, हात घाल, दाल पडाल.
ए, गप. थांबा, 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 थांबा. गप, नाही, असं दाबाय तसं नाही, फुटणं दाबायचं सोड तू, फुटणं दाबायचं असतं. हा, तसा बैल दाबायचा माग.
जरास असं इसनीला मग दालफडा, हा दालफडा खाली हात घाल आणि गोंजर. हां, बैल दाल, हा गोंजर, हां गोंजर, हां.
आता बैल कसा दिसते बघा मग.
गोंजरा बैल, गोंजरा फक्त.
थोडा आता पाय जरा थोडा पुढे घे. हा, गप.
हा, बैल तसाच खाली हात लाव, होटाळीला हात लावायचा आणि गोंजरायचा बैल, परत ऐकायचा नाही तसा.
आता ही मुरकी काढून टाका, घालू नका ह्या बैलाला.
म्हणजे यायला पाहिजे.
हा.
तसंच कंड्याला धरून मागं ढकलायचा थोडा थोडा, ढकल.
थोडा मागं.
थोडा ढकल बालायचं थोडा. बस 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 बस, लय नको, बस.
थोडा अलीकडे.
हां मामा, आता इकडे वरलीकडे या, बैल बघा. हे जर माग सर अजून थोडा, अजून थोडा माग सर बैल. नाही बघू त्यांना कसा बघायचं तसा फिरून बघू दे.